झालं काय वा? झाले गाणे गिणे म्हणून झाले म्हणले सर ना. चला आता मी जातो आता गंगा, जातो आता मी. हा ठेल्यावर जावं लागते. चल रमा. अमाय कशी जातो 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 जातोच करून राहिली व इंदिरा. आता झालाय का टाइम आता तुझ्या जावाचा? 3 वाजता जाईन म्हणे तू. आता आताच्या आता वाटत चालली बी काय आता? तर झाली ना मग पूजा. आता पूजा झाली, गाणे म्हणली, झालं, आरती झाली, आता अजून काय राहिलं?
अमाय नाचल्या कुदल्या नाही व. ओ डान्स करा ना व एखाद्या जणी. अय काय म्हणते गंगा अन तू सून सासू सुना करा ना व जराशा.
आता काय नाचतं कुदतं, नाचत कुदत असतं राहतो सकाळीपासून आपण कामामध्ये. झालं ना म्हणले ना गाणे बस. इथं जागा नाही म्हणून म्हण मुन्ने, नाही तर तुला तर माहित आहे, साऱ्यालाच माहित आहे मला नाचाचा केवढा शौक आहे. जागा नाही, जागा कमी पडून राहिली म्हणून मी बसली आहे उगी मुगी, नाही तर मी उठून नाचलीच असती. नाच ग घुमा नाच ग घुमा करून राहिली होती तेव्हा तेव्हा माझ्या अंग भल्लं थिरकलं होतं का उठून उभं व्हा आणि दोघ्या जणी एक एकूण एक एकूण नाच ग उमा नाच ग उमा करा आणि एक जणीनं नाचा, मी नाचन आणि तुम्ही नाच ग उमा म्हणा बस. पण जागा नाही इथं, जागा कमी पडते गंगाच्या घरी.
हो हो बरोबर आहे कांता, हाय गे म्हणा तुले नाचाचा मोठा शौक आहे, पण खरंच इथं गंगाच्या घरी जागाच कमी पडते गड्या कोणत्याही कार्यक्रमाले. तर एवढ्याशा जागेत काय कोण नाचन, तिथंच पूजा आणि तिथंच हल्ला आता लागते मग.
चला मग मा घरी संध्याकाळी नाचू कुदू मस्त. मा हॉल लय मोठा आहे, 10-12 जणी नाचू तर गोल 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 मस्त जागा होते. चालता काय? मी करतो मांडणी मंगळागौरची डोलीसाठी या वर्षी पहिली मंगळागौर आहे डोलीची, तर बस चालू करून देतो. चला मग मस्त नाचू कुदू गाणी म्हणू. अम्मा हिचं पाहून तुझ्या मन उबकलं का आता? आताची नाही सांगितली तुला का तू मंगळागौर मानतो म्हणून? हो पण कधी बी कमला माया पाहूनच करते काही बी, पण माया हिरसच करते कमला काहून तर माहित नाही बापा. नाही कायले मी नाही करत हो हिरस गिरस तुया काहीतरी. तू जंगलात गेली शिंगाले तर मी आली का त्या मांग शिंगाणाले? काहीतरी बोलतो. मा मनात होतच मनात मा, मी बोलून नाही दाखवली. संध्याकाळी देईन म्हणलं साराईले आवाज. आता गंगानं दिवसानं बोलावलं तर मी संध्याकाळी बोलावीन म्हणलं साराईले. मस्त नाचू कुदू मस्त फुगड्या उगड्या मस्त. बेबी बाई कल्पनाले काऊन नाही आणल्या वा? तिला आणत जाना जरासं. हा जराशी मराठी भाषा बोलायला शिकन ते, घरच्या घरी जायते हिंदी बोलत राहते.
नाही येत म्हणे ते, म्हणूनच मी एकटी येऊन गेली मग.
आणि धनती व बेबी बाई धनती तर तिथंच राहते इंदिराची सून. तिले नाही सांगितलं काय व गंगा? इंदिराच्या सुनीले नाही सांगितलं काय? तिच्या तिथंच तर राहते धनती. हा अमाय नाही गड्या पाय, मला आठवणच नाही राहिली. मी बेबी बाईले सांगितलं आणि बस येऊन गेली. मान दिमागातूनच निसटलं गड्या का धनश्री तिथं तिथं धनश्रीले सांगावं म्हणून. पाय बोलून गेली मी. पाय व इंदिरा त्या सुनीले बोलून गेली. पाय आता तुझ्या घरी राहत होती तर त्या सुनीले बोलली नसती मी, अशी म्हणली असती तर त्या सुनीले घेऊन ये जो. आणि पाय आता तिथं राहते का नाही असं वाटतच नाही का तुझी सून गावात आहे म्हणून, बोलूनच जातो. हो बारशाले नाही सांगितलं होतं ना तर तिले हिच्या सुनीले. हा हो ना सांगतो काय शांताबाई, मान ध्यानातूनच निसटलं का धनश्रीले बी सांगावं म्हणून गड्या. पाय कमला आता तू सांगतो धनश्रीले रातच्या ना येईन ते. हो मी सांगन, मी सांगन तिले, मी सांगन. चला मग आता जाऊ का आम्ही ठेल्यावर? आता नाचा कुदा लागते रातच्या ना. हो लवकर येतो मग इंदिरा, आपण कधी 7 वाजतापासून सुरू करून देऊ तर तिकडे 10-11 वाजेपर्यंत. हं.
आता बाई आता जाऊन अजून लवकर येणं होईल. येतो येतो, तुम्ही सुरू करून द्या, मी येतो. 10-11 वाजेपर्यंत नाचा कुदाचंच आहे ना. आरती गिरती आता इथं तर झालीच गंगाच्या घरी. कमला तू असं करतो 7 वाजता सुरू करून देजो, आरती गाणे गिणे म्हणून घे जा. मग आम्ही दोघे नंदा भाऊ येतो 8 वाजेपर्यंत. हा ठीक आहे, चालन तुझं काम पाय, ये मग 8 वाजेपर्यंत.
आली काय आजी? हो आजी, आराध्या आजी आली? झाला का कार्यक्रम आई?
हो झाला कार्यक्रम, कार्यक्रम झाला, गेल्या बाय आपापल्या घरी. तू काहून अशी बाहेर घेऊन बसली आहे त्याले? तो झोपला ना, तो झोपला तर त्याला खाली ठेवून दे त्याले. हा त्याला त्याच्या गद्द्यावर टाकून दे, वरतून चैन लावून दे, पंखा लावून दे, झोपू दे त्याला खाली. मांडी मांडीवर घेऊन बसतं काय?
आई काय सांगू तुम्हाला, मांडीवर झोपते आणि खाली टाकलं का उठून जाते. मग मी इकडेच येऊन बसले आणि अंदर पंख्या पंख्यामध्ये पंख्या पंख्यामध्ये तरी गरमीच होते, तर म्हणून मग मांडीवर घेऊन इकडे बसली त्याला घेऊन. काय करू मी, रडतेच निरा खाली टाकली का.
हा त्याला झोका पाहिजे त्याले, बरोबर आहे, त्याला पायना पाहिजे हो गौरी, पायना. आता करून आता बारसा परवाच्या दिवशी आता पायण्यात टाकून देत जाजो. मग पेला अंग पाय धुतला, पेला तर टाकला पायण्यात, पेला तर टाकला पायण्यात, मग राहीन खाली, मग तू मोकळी राहायची.
हो आई खरंच पाण्यामध्ये राहीन तो, मला जरा तरी मोकळं राहायला भेटा, नाही तर मांडीवरच घेऊन राहा लागते त्याला रात्री बी न दिवसानं बी.
आलते का तो बाबा, आलते घरी?
नाही घरी तर नाही आले बाबा.
असन मग वावरातच असन. चल मी वावरात जातो मग गौरी, आता झोपला तो, आता काम का धंदे तर आहे नाही, बस तू. हा इले पाय जोरात दिले, मी येतो वावरातून, त्याले सांगून देतो ना परवाच्या दिवशी बारसं करू म्हणून. त्याले सांगणं महत्वाचंच राहते ना, पैसा देणारे तेच आहे. हा <laughs>
आई पण हे आराध्या मग ह्या बी राहत नाही ना खाली, आराध्याला घेऊन जा ना
वावरात. चालतं का आराध्या? चल वावरात जाऊ.
हा चालतो चालतो वावरात.
तू तर बाहेर घुमासाठी तयारच होतो मा. चल येतो गौरी, बात येतो 5 वाजता तरी घरी येऊन जातो. आता रातच्या अजून कमलाच्या घरी जावं लागते मंगळा गौर पूजाले.
असं काय कमला काकू नाही ठेवली काय रात्री ना मग तिथं नाही?
हो 7 वाजतापासून सुरू होईल तिथं, तर मी बात येतो घरी, स्वयंपाक पाणी करून भांडे कुंडे घासून तू हे जेवण अलग काढून मग मी चालली जाईन तिथं. मग 10-11 वाजन नाचू कुदू म्हणे. इथं गंगाच्या घरी जागाच नव्हती हो गौरी नाचा कुदायला, नाही तर तुझी मावशी इथं तिला तर भल्ला शौक आहे कांताले, जागाच कमी पडते तिच्या इथं. तर कमला म्हणे माई तर नाचू कुदू म्हणे.
हो मजा येते, एकत्र मिळून नाचलं कुदलं गाणे म्हणलं तर गमते, मन गमते नाही आई?
हो ना मस्त मन गमते ना. बरं मी चल बाई गौरी, चल आपण आबाजीला सांगून देऊ.
आई मग राहू द्या ना, कायले जाता वावरात, अजून वावरात जाता दगो दगो, अजून यान मग स्वयंपाक करान थकून किती जाण, राहू द्या ना बाबा तर येईनच, मग रातच्याला सांगून दे ना.
आता घरी बसून काय करू हो? मी बी फिरून येतो जराशी वावरातून, कशी काय आहे पराठी काय आहे काय नाही, पाणी कसं काय आहे, मी बी येतो जराशी फिरून, मग करतो स्वयंपाक, थकत गिकत नाही मी. रातभराची चांगली झोप होते ना, काय दिवस आता काय बसून राहू का त्या तोंडाशी, तू माझ्या तोंड पाय तर मी तुझ्या तोंड पाहू काय?
हो गडे आई इथे बी आहे, बसून काय करन, जा मग जा आराध्या. भल्ले काम करते बाबा माझी सासू, घरचंही करते आणि वावरातही जाते, थकत नाही बाबा.
बापा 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 बापा, हे पाणी सुरू झालं ना, सादरत बदू बदू सुरू झालं. आता काय जाणू होते आता ठेल्यावर, आता नाही जाणू होत ठेल्यावर. तर काय म्हणते इंदिराबाईनं काय नाही तर काय म्हणत बापा, का या पाण्यामध्ये चाल म्हणते का काय तर. पाहतो बापा जाऊन इंदिराबाईच्या घरी काय म्हणते आणि काय नाही तर. पाण्यानं तर हा लावलं, पूजा उजेडली, सगळं उजेडलं, घरी उजेडलं ना, बस लावलं. पिटीर पिटीर बी नाही चांगलं, दन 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 दनच. पाहतो बाई इंदिराबाईच्या घरी जाऊन काय म्हणते इंदिराबाई तर. नाही तर म्हणून रमा घरी जाऊन बसली तर बसलीच म्हणून घरी जाऊन, आली नाही म्हणून जाऊनच पाहतो. हा पाय कसं दणकन म्हणते माय, पाय घरी आली आता जातोच म्हणतो, आता ठेल्यावर जातच होतो आता, तर पाय पाण्यानं लावलं, आलं दन दन पाणी. आता काय जाणं होते आता ठेल्यावर, नाही तर आता थोडस तरी ह्या ह्या पारगीचं तरी होईन म्हणलं जरासं काम चाल राहिलं. मग आता हे पाणी थांबते ना आता, आता नाही थांबत हे पाणी. नाही एखाद दिवशी गेली तर काय होते वय इंदिरा, नको जाऊ आजच्या दिवस, पाणी बी म्हणते नको जाऊ तुले. हा पाय तो घरी आली ना पाण्यानं लावलं, जाऊ दे आता. नाही मा एखाद दिवशी नाही गेली ना ग्राहक तुटते म्हणते, मग या बाईचं हमेशाच आहे म्हणते, कधी राहते. आपण एक दिवस नाही जा ना तर त्याला वाटते 2-3 दिवस झाले ठेलाच नाही आला, ठेलाच नाही उघडला, असं असं होते, ग्राहक तुटते. मग ते डेलीचं बरं राहते, चालू राहते तर म्हणून जात होतो, तर हे पाणी येवायला लागलं. आता काय, आता नाही झालं होत आज, आता उद्या सकाळी काय जावं लागेल बापा आता. इंदिराबाई हे पाण्याने लावलं ना, पाणी येऊन राहिलं ना आता. आता काय बस आता घरी कर आराम. आता पाण्याची जातं काय गाडी तरी रस्ता तरी दिसन का तुला एवढ्या पाण्यामध्ये, किती पाणी येऊन राहिलं हे. आता राहू दे रमा, आता नाही जाऊ. तू काय जातो म्हणत होती का, चाल म्हणत होती का मला? हो चाललो गेलो असतो, मग रस्त्यानं जाता जाता तिथं तर बंद होईनच, मग आता काय येईनच लागलंच आहे का हे पाणी, बंद होईनच. कायले पाण्यामध्ये गाडी चालवत दिसत नाही, पाणी पाणी याच्या तर रोड नाही दिसत, दुसरी गाडी नाही दिसत, लाईट लावून राहते. आता राहू द्या, एक दिवस आराम करा. मी म्हणले हिले इंदिराले नको जाऊ म्हटलं आज, आता नाही जात म्हणते ती, माय म्हणते नाही जात म्हणते. हो बाई मी बी तेच म्हणतो, जास्त पाण्यानं म्हणे कणी गाड्यानं आपल्या आपल्या लाईट लावून घेतात ना तर दिसत नाही, आणि गाडी बी बंद पडायची भीती राहते. राहू दे आता आजच्या दिवस नाही जाऊ, उद्या लागन तर सकाळ काय चाललं जाऊ. आज आता तिथं कमलाबाईच्या घरी बी कार्यक्रम आहे ना, मंगळागौर आहे म्हणून, तर तिथे 7 वाजता बोलावलं ना त्यांना, तर तिथंच चाललं जाऊ सकाळ काय आपल्या घरचे स्वयंपाक पाणी करून 7 वाजता चाललं जाऊ. आता राहू द्या ठेल्यावर नाही जाऊ, आता ठेल्यावर गेलं तर 9 वाजून आपल्याला घरी येवाले, अजून तिकून अंधार ना, तिकून अजून पाणी आलं तर मग अजून आफत, आणि मग तिथं मंगळागौर पूजेला बी नाही जाणं होणार आपलं बाई इंदिराबाई. राहू द्या आता नाही जाऊ. हो ना नाही जाऊ ना, काय ले जाता आता एवढ्या पाण्यामध्ये, नाही जाऊ आता, राहू दे आराम कर आता, मी बी आराम करतो मस्त आता, जाऊ मस्त रातच्या ना पूजेला जाऊ आता कमलाच्या घरी. गोल्याचे बाबा, आ गोल्याचे बाबा,
गोल्याचे बाबा, गोल्याचे बाबा,
अ शायनी गोल्याचे बाबा वाली आबाजी म्हण, आबाजी आबाजी करून हाक मार, आबाजी आबाजी म्हणा लागते, गोल्याचे बाबा म्हणून राहिली.
आबाजी, आबाजी.
गोल्याचे बाबा, अ, गोल्याचे बाबा, कुठं गेला बाई या माणूस?
आबाजी.
बापा बापा शांती, आई एवढ्या सकाळपासून तू आली नाही, एवढी सकाळपासून ऊन तपत होती तू आली नाही, एवढ्या पाण्यामध्ये आराध्याला घेऊन कायले आली तू? आता काय काम होतं एवढ्या पाण्यामध्ये वावरात येवाचं, कायले आली?
इकडे तर या, ऐकू नाही येत या पाण्याच्या आवाजानं, इकडे जवळ येऊन बोला.
अरे मी म्हणून राहिलो, एवढ्या पाण्यात कायले आली तू वावरात? घरीच राहती ना, आराध्याला घेऊन आली अजून कायले आली एवढ्या पाण्यामध्ये वावरात? हा,
मी घरून निघाली तेव्हा पाणी नव्हतं, पण मी तरी छत्री हाती घेतली होती. पाणी नव्हतं, मला काय माहित पाणी येईन म्हणून, अचानक पाणी आलं हे. तर आली तर आली आता. बरं मी काय म्हणतो ऐका.
असं मला गोष्टी सांगायला आली का तू एवढ्या पाण्याची वावरात? एवढी नटून ढटून तयारी करून ना, जुड्याले गजरा गिजरा लावून, बिंदी गिंदी लावून, बिंदी हा हा एवढी नटून ढटून वावरात कायले आली? लग्न आहे काय? लग्न आहे का आपलं? पुनर्विवाह लावतो काय?
गंगाच्या घरी गेलती पूजेसाठी, मंगळागौर पूजेले तिनं बोलावलं होतं, तिथं गेलती नटून धटून. तुमच्यासाठी काय डबल लग्न करू, एक वेळा केलं लय झालं बापा, तर पुढच्या जन्मात नको भेट जा तुम्ही.
मी भेटू नाही भेटू, पण तू नको भेटतो मला एवढं खरी, आताच सांगतो तुले.
मी नाही भेटत, तुमच्या जवळून जाईन मी, पण तुमच्या बोलन नाही मी तुमच्या संग. बरं जाऊ द्या ते पुढच्या जन्माची गोष्ट, काय काय येते आणि काय नाही पुढचा जन्म. बरं मी काय म्हणतो, आता उद्या परवाच्या दिवशी म्हणतो आपल्या बाबूचं बारसं करू म्हणतो, बारसं करा लागते परवाच्या दिवशी, बारसं करा करतो म्हणतो.
अरे तू तर म्हणत होती का 1.25 महिन्यावर करू, आता म्हणतो परवाच्या दिवशीच करू. हा, घडीतल्या घडीत मन बदलते का तू?
नाही काय 1.25 महिन्यापर्यंत पोरग राहत नाही खाली, निरा मांडीवर मांडीवर खाली ठेवलं का उठून जाते. आणि केस आहे त्याच्या डोक्यावर तर जावडं बी काढा लागन ना, काय 1.25 महिन्यापर्यंत ठेवून राखू. परवाच्या दिवशी बारसं झालं का पाण्यात टाकलं का बस झुलला पाण्यामध्ये, पाण्यामध्ये राहील मग तो, म्हणून म्हणतो बारसं करून ठेवा. हम्म.
ठीक आहे ना मग, मी काय कोणत्या गोष्टीला मना करतो का तू? करून घे मग. आता बारसं म्हणजे बाया बायाच करतेत ना बारसं, तर माणसाची काय गरज आहे त्याच्यामध्ये? करून घे, बोलाव गावातल्या बाया आणि घे करून बारसं, टाकून दे पाण्यात, ठेवून दे नाव.
गावातल्याच बाया नाही, सगळ्याले बोलावं लागन ना. गौरीच्या मायचा फोन आलता ना, तिले बोला, तिले सांगितलं, मला सांगा म्हणे कधी बारसा येतो, तर तिनं स्वतःहून विचारलं, तिले सांगितलं. अजून मग आता सगळेले बोलावून घेईन म्हणतो, मा भाऊ अजून माई आई सगळे गावातल्या कांता गिंता आणि तिकडे बिंदू तेले बोलावून घेईन म्हणतो. हं? अजून लाला भाऊ.
बरं बोलावून घे बा, करून घे मग, धुमधडाक्यानंच करायला लागन, तर एवढे दुरून येतील बारशाले तर काय चिवडानं एक चकली जलेबी खाऊन जातील काय? जेवणच ठेवा लागन मग तो.
हो जेवणच ठेवा लागन ना मग आता त्याच्यासाठी म्हणून ठेवू ना, गावातल्यासाठी नाही ठेवू तर गावातले म्हणून पाय आम्ही अडले धडलेले आम्ही कामी पडतो आणि पाहुण्या पाहुण्याले जेवण दिलं ना, आम्हाला नाश्त्यावर भगवलं. हा
हो ते तर होणारच आहे. मग मग पाहुणे जेवण दिलं तर मग आपल्या गावातले तर देवाचंच आहे ना. मग आता हे बारसं झालं तर मग अजून एक वर्षावर आहे. हिचा आराध्याचा वाढदिवस बी आता टाईम आहे, त्याला बी घेऊन देऊ जेवण, गाव जेवण. उद्या चाल मग किराणा घेऊन येऊ मग. आणि मग काय म्हणतो आचार्य सांगतो का बाया बायाच बनवून घेता?
काय ले आचारी सांगता, आम्ही बनवून घेईन बाया बाया, बात तर होते.
ठीक आहे मग चांगलं धूमधडाक्यानंच करून घेऊ मग बारसं, मस्त जेवण घेऊन चांगलं नाव ठेव ना. उद्या चाल मग, उद्या चाललो जाऊ मग किराणा घेऊन येऊ उद्या. आणि बाळासाठी काही आणा लागन कपडे आणि काही सोन्याचं काही ना आणतो का चांदीचं घेतं तर मग गौरीनं गोल्यासाठी तेही कपडे घ्यावा लागन आपल्यालाही.
आपल्याला नाही घेतलेच चालते आणि गोल्याला बी नाही घेतलं चालते, फक्त गौरीले आणि लेकराले दोघाले आणि हिला घेऊन देऊ एक फराक आराध्याले.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ मग उद्या करून घेऊ परवाच्या दिवशी बारसं. उद्या चाललो जाऊ पुरा किराणा घेऊन येऊन. आता तू घरी जाय पटकन, मग तो नाला भरून जाते तर जाताना येवाचं मग आराध्य आहे संग. जाय तू पटकन घरी जाय, पाणी जास्त वाढून त्या नाल्याचं माहित आहे ना मग जाताना आपल्याला त्या नाल्याहून म्हणून.
हो हो जातो मी हा घरी. बरं ठीक आहे, हे संग आहे, जातो मी हा.
चाल तुले त्या नाल्यापर्यंत देतो सोडून, पाणी वाढलं का काय तर पाहू.
हो चला द्या सोडून तिथपर्यंत.
हे पाय डोली, सगळं बनवून झालं आता. हे लाडू कनी जराशे सोकू दे असे इथं, आणि मग दुसऱ्या कायच्यात ठेवून देजो. हा झाकून झुकून.
ठीक आहे, मी ठेवून देईन. आणि मी ते नाही काय धनश्री इंदिराची सून म्हणत नाही का बाया, धनश्रीले नाही बोलावलं, धनश्रीले नाही सांगलं तर मी तिला सांगून येतो. हा हो आई, आणि ती नाही का कल्पना, कल्पना तिला पण सांग जा कल्पनाला.
हो आता बेबीबाईला सांगितलं, बेबीबाईची सून होई ते, बेबीबाईला सांगितलं का तिले तर सांगणं आलंच. कल्पनाले तर तू कशी ओळखतं पण कल्पनाले? हा तुला कसं तिचं नाव लक्षात राहिलं कल्पना कल्पना म्हणून? तिले सांगजा म्हणतो, आवर्जून म्हणतो तिले सांगजा. तू कशी काय ओळखतं तिले?
नाही मी नाही ओळखत तिला, ते नाही खा माझ्या वहिनीची फ्रेंड आहे. माझी वहिनी सांगे मला की त्या गावामध्ये म्हणे कल्पना नावाची माझी फ्रेंड आहे म्हणे, तुम्ही जा म्हणे तिच्याशी बोला म्हणे, हिंदी बोलते म्हणे ते हिंदी, अशी माझी वहिनी सांगे मला.
कोणती वहिनी सांगे तुले? तुझीवाली कोणती वहिनी नाव?
खाजल वहिनी, खाजल वहिनीची फ्रेंड आहे ती, तर खाजल वहिनी मला सांगे असं.
असं भुराशिंग बुड्याची पोरगी हो, तिथं राहिले ना पोहून आले तर. हो हो सांगतो ना मी तिले सांगतो, बेबीबाईची सून होय ते, बेबीबाईला सांगतो ना, सांगतो तिले सांगतो.
कशी आहे काय माहित कल्पना कल्पना.
अरे वा, लाडू बनवले काय?
हात नको लावा, हात नको लावा, नाही नाही खायचे नाही ते, खायचे नाही ते, खायचे नसते ते लाडू, हात नको लावा, हात खाडा.
अरे कायचे लाडू बनवले हे डोली? उंदर मारासाठी बनवले काय? बरं झालं बुवा खाल्ले नाही मी.
नाही खायचेच आहे पण प्रसादाचे आहे ते. आता पूजा आहे ना आपल्या घरी रात्री संध्याकाळी, तर त्याच्या प्रसादासाठी बनवले. तुम्ही उष्ट नको करा, आईने असं सांगितलं की प्रसादाचं खाई पण उष्ट नाही करायचं.
उष्ट नाही करायचं, पण एक उचलून तर खाऊ शकतो ना डॉली. एक खाऊ दे ना, आईले सांगू नको. काही नाही होत, काय होते, काही नाही करत देव.
नो नो, नाही खायचं, नाही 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 खायचं. मी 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 सांगते आईला, मी सांगते आईला की तुम्ही उष्ट करता म्हणून. आई.
चुप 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 चुप, नाही खात नाही खात, चुप राह, सांगू नको आईले, बोलवू नको.
हा, खायचं नाही, मी सांगून देईन आईला. आता बाजूला हटा. आता मला काम करायचं आहे. ते लाडू मला दुसऱ्या खशात तरी ठेवायचे आहे झाकून झुकून, असं म्हटलं आहे नाही.
ठेवतो ना मग, ठेवतो ना. काय काम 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 करत राहतो डोली. आणि शिकतो कधी तू काम, कधी शिकतो बुवा? लवकर लवकर शिकणं, स्वयंपाक करणं. तर त्या दिवशी मामी किती हसे तुले, किती हसे तुले. हं? टमाटरच्या चटणीत टमाटर टाकू काय म्हणत होती, तेवढंही नाही समजत काय? तेवढी कॉमन सेन्स नाही का तुले? हं.
मला खा माहित, मला मी म्हटलं की फोडणीमध्ये टाकू खा, फोडणीमध्ये मला वाटलं की चटणीमध्ये अलग पडणार तर फोडणीमध्ये अलग पडणार असं वाटलं मला, म्हणून तर शिकते ना मी. मी प्रयत्न तर करत आहे, मी करत आहे, मी शिकते, मी शिकून जाईन.
ठीक आहे बुवा, लवकर शिक. असं कोणी हसलेलं मला परवडणार नाही, मला लय दुःख होते तुझ्यावर कोणी हसते तर. हं? लवकर शिक हा.
हा, तुम्ही काळजी करू नका, मी माझं शिकते आणि तुम्ही जा तिकडं, मला काम करू द्या आता.
डोली, तू अशीच करतो बा हमेशा, जा तिकडे जा तिकडे. काऊन मी पसंत नाही का?
फसन आई, हे बघा, खा खा.
चाललो चाललो, का आईले बोलावतो बा, आई आई करतो.
आई तर घरी हा आहेच नाही, मूर्ख कुठले.
असं आई घरी नाही आहे ना, मग आईचं नाव घेतो. थांब तू आता, मला मूर्ख बनवतो काय?
अजयजी, नाही मला धावू नका, मी पडून जाईन.
थांब तू, कुठपर्यंत धावशील? मला मूर्ख बनवतो का आईच्या नावानं? जाशील जाशील, कुठं धावशील? खोलीत जाशील.
नाही ना अजयजी, नाही ना, सोडा ना मला, खा करता तुम्ही.
बेबीबाई, ये जा संध्याकाळी 7 वाजता. कल्पनाले आणजा बापा. मासुनीनं कल्पनाले आवर्जून सांगितलं, कल्पनाले कल्पनाले बोलाव जा म्हणे, कल्पनाले घेऊन ये जा. हं? तिथं तर सांगितलंच म्या म्हणा, अजूनही तुम्हाला इथं आता धनश्रीले सांगायचं आहे ना आता, म्हणून आली, नाही तर मी डबल डबल आता कोणाच्याच घरी नाही जाऊन राहिली सांगाले. मी तिथे एक वेळा सांगितलं बस.
हो हो हो, मले माहीत आहे ना, मी तयार हाव, मी येईन मी. आता कल्पना आता तयार होईन येवाले तर तिले आणन मी. चाल म्हणन ते म्हणन हो येतो तर आणन मी तिले. धनश्रीले दे ना सांगून मग, धनश्रीले सांगून दे ना मग.
हो, तिच्या खोलीत जावं लागन का? द्या ना आवाज इथंच आता, काय वरतं जाऊ अजून तिच्या खोलीत.
हो थांब आता, कायले जातं अजून तिच्या खोलीत. थांब मी आवाज देतो, येते उतरते ते खाली, बात उतरते, मी आवाज दिल्या बरोबर खाली उतरते ते.
द्या मग आवाज द्या.
धनश्री, धनश्री, ए धनश्री.
हो येते येते आत्या, काय म्हणता, काय झालं?
ये इकडे ये, कमला काकू, कमला काकू तुले बोलावते, ये.
हो येते येते आत्या, येते मी.
आत्याच म्हणते का तुम्हाला बेबीबाई?
हो हेच काय सारं गाव मले आत्या म्हणते. आता मा भासा गोल्या तर तो आत्या म्हणते, तर सारेच मले आत्या म्हणते. साऱ्या गावातले लेकरं मले आत्या आत्याच म्हणते.
हो बरोबर आहे. आणि आम्ही नंदा म्हणतो नाही, बेबी बाई बेबी बाई आमची ननद आणि आमच्या लेकराची आत्या. बरोबर आहे. शांताबाईची ननद आमची ननद.
होय मारी मा मग बाई तसंच, तसं नाही तर कसं मग.
काय म्हणता काकू, काय झालं? काही नाही धनश्री, काही झालं नाही. आज म्हणतो संध्याकाळी 7 वाजता माघारी ये जो. हे बेबीबाई कल्पना यायच्या संग माघारी ये जो. मंगळागौरची गाणे, नाच, डान्स, पूजा सर्वच आहे.
हो येईन ना, येईन मी. आता येते ना, आत्यासोबत येऊन जाईन मी.
हो बेबीबाई संग येऊन जाजो. चला मग बेबीबाई, आता मी जातो बा घरी. धनश्रीला सांगायचं होतं फक्त बस.
का मलाच का कोणाला नाही सांगितलं का बाकी?
नाही, सगळेले सांगितलं, तुले बाकी होतं सांगायचं म्हणून. आता पाय बाई, असं होते सासूच्या अलग राहिलं म्हणजे धनश्री. हा असं बोलून जाते तुले. आता गंगाच्या घरी दुपारी झाला कार्यक्रम, तुले नाही बोलावलं. आता सासू संग राहिली असती तू या तर म्हणलं असतं का त्या सुनीले बी घेऊन यायचं, असं होते. म्हणून का नाही सासू सासऱ्याच्या संगच राहणं फायद्यात पडते धनश्री. असं अलग राहिलं ना तर आपली ओळखच नाही राहत, आपली ओळख मिटून जाते.
काकू आम्ही तर तयार आहोत त्यांच्यासोबतच राहायला, पण त्याच आम्हाला ठेवायला तयार नाही, तर मग काय करू? मग पर्यायच नाही ना, म्हणून म्हणून इकडे राहावं लागून राहिलं मजबुरीने.
हो तर बाई धनश्री लवकर आई बन तू, लवकर खुश खबर दे तर ते तुले बाद घरात घेते पाय कधी.
हो बरोबर आहे धनश्री, तू आता एवढे वर्ष झाले लग्नाले, काहीपर्यंत आता बाद बाद होते दोन आणि बस ऑपरेशन करून टाकणं झालं मोकळं आहे. आपलं कामाला लागते, लेकरही मोठे होऊन जाते. हा काहीपर्यंत तशीच राहशील, कधी ना कधी तर करावंच लागन. मग काय आता घे पटकन मनावर, आता खुशखबर देतील बी इंदिराले आणि बस ते बी खुश होते आणि तुला घरातच घेते पाय कधी तर.
ठीक आहे काकू, आत्या, मी विचार करते, आम्ही विचार करतो.
बरं ठीक आहे, ये जो मग संध्याकाळी. चला बेबी बाई ये जा.
हो हो बाई हो येतो.